इगतपुरी रेल्वे स्थानकात तसंच बाहेरील मुख्य गेटवर अचानक लोहमार्ग पोलीस व सुरक्षा बलाचे जवान, बॉम्बशोध पथक यांनी अचानक येऊन मुंबई जुना आग्रा महामार्ग सील करत रेल्वे स्थानकात धाव घेतली. या सर्व झालेल्या प्रकारामुळे रेल्वे प्रवासी तसंच मुख्य गेटवर उभी असलेली प्रवासी तसंच रस्त्यावर उभे असलेल्या नागरिक यांच्यामध्ये घबराट पसरली होती. झालेल्या या प्रकारामुळे एकच गोंधळ उडाला. मात्र हे सर्व मॉकड्रिल असल्याचं समजल्यावर सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. सकाळी 11 वाजेच्या सुमारास इगतपुरी रेल्वे स्टेशन येथील प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर असलेल्या प्रतीक्षालयात दोन चेहरा झाकलेल्या संशयित इसमांनी काही प्रवासी आणि वेंडर यांना बंदिस्त करून ठेवल्याची माहिती लोहमार्ग पोलिसांना प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वरील वेंडर यांनी दिली असता त्यावरून इगतपुरी रेल्वे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माधुरी मुंडे यांनी रेल्वे सुरक्षा बल इगतपुरीचे निरीक्षक शेषराम मीना व पथक यांनी धाव घेऊन इगतपुरी रेल्वे बुकिंग कार्यालय मुख्य प्रवेशद्वार समोरील जुना मुंबई आग्रा महामार्ग बंद करण्यात येऊन सर्व परिसर निर्मनुष्य करून सील करण्यात आला. यावेळी रेल्वे पोलीस स्टेशन इगतपुरी येथील अधिकारी तसंच अंमलदार, RPF इगतपुरीचे अधिकारी, कल्याणचे डॉग युनिट तसंच त्यांचा bomb finder dog Jimmy, bomb शोधक व नाशक पथक, नाशिक ग्रामीण ATSचे पोलीस निरीक्षक आशिष लवंगळे, पोलीस उपनिरीक्षक हसन सय्यद, QRT Nashik ग्रामीण यांचे पोलीस अधिकारी तसंच पथकं हजर होती. नगर परिषद इगतपुरीकडील अग्निशमन दल तसंच शासकीय रुग्णालय इगतपुरी ग्रामीण येथील डॉक्टर तसंच त्यांचं पथक ॲम्ब्युलन्ससह हजर होतं. एकूण 7 अधिकारी, 26 अंमलदार यांनी प्रत्यक्ष दहशतवादी घातपात हल्लाविरोधी मोहिमेच्या मॉकड्रिलमध्ये सहभाग घेतला. त्यानंतर सर्वांनी मिळून दहशतवाद विरोधी कारवाई करत प्रतीक्षालयात बंदिस्त करून ठेवलेल्या प्रवासी आणि वेंडर यांची सुटका करत संशयितांना ताब्यात घेऊन त्यांना इगतपुरी लोहमार्ग पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. त्यानंतर नागरिकांना समजलं की लोहमार्ग पोलीस ठाणे इगतपुरी इथं दहशतवादी हल्ल्याप्रसंगी करायच्या कारवाईची रंगीत तालीम घेण्यात आली होती. सुमित बोधक, news 7 मराठी, इगतपुरी.